इयत्ता 5वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा, आपण मागील काही व्हिडिओ पासून भूमिती हा भाग बघत आहोत. म्हणजेच भूमिती म्हणजे काय? बिंदू, रेषा, किरण, रेषाखंड, समांतर रेषा, लंब रेषा हा भाग पूर्ण आपण मागील काही व्हिडिओ पासून बघत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उपघटक 6.3 मध्ये त्रिकोण, चौरस व आयत हा भाग शिकायचा आहे. इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित या भागामध्ये या भूमिती हा भाग खूप महत्वाचा आहे. म्हणजे या भूमिती आपण आता शिकल्यानंतर ही भूमिती आपल्याला पुढील वर्गासाठी 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी साठी अतिशय उपयुक्त आहे. यामधली प्रत्येक संकल्पना आपली भूमिती शिकण्यासाठीची आवश्यक आहे व या आधारावरच पुढील भूमिती आपल्याला शिकायची आहे. म्हणून अजूनही कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व मुलांना विनंती आहे की सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करावं व चॅनल सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेलचं बटन असते ते त्यावर क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील व आपण सर्व या व्हिडिओचा अभ्यास करू शकाल. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलवर जायचं आणि चॅनलमध्ये गेल्यानंतर प्लेलिस्ट असते, त्या प्लेलिस्टमध्ये इयत्ता 5वी स्कॉलरशिपचे गणित याचे प्रत्येक प्रकरणाचे वेगवेगळी प्लेलिस्ट केलेली आहे, ते आपण बघावी व प्रत्येक व्हिडिओचा अभ्यास करावा, जेणेकरून स्कॉलरशिपचं गणित शिकल्यानंतर आपल्याला पुढील सर्व गणित अतिशय सोपं जाते व याचा अभ्यास आपण भरपूर करावा, ही सर्व मुलांना विनंती आहे. तर त्रिकोण, चौरस व आयत हा भाग शिकताना पहिल्यांदा लक्षात घ्या, बिंदू आपण भाग शिकलेला आहे. तर या त्रिकोणामध्ये किती शिरोबिंदू आहेत? शिरोबिंदू म्हणजे काय? जेव्हा दोन किरण एकत्र येतात किंवा दोन बाजू एकत्र येतात, एका बिंदूमध्ये समावेश होतात, म्हणजे एखादा बिंदू दोन्ही बाजूमध्ये सामायिक असतो, समान असतो, सारखा असतो, त्याला म्हणायचं शिरोबिंदू. म्हणजे बिंदू बी मध्ये बीसी बाजूचा सुद्धा बिंदू आहे आणि बाजू एबी चा सुद्धा बिंदू आहे. मग बिंदू बी हा बाजू एबी चा आणि बाजू बीसी चा शिरोबिंदू आहे. तसंच बिंदू सी हा बाजू बीसी चा आणि बाजू एसी चा शिरोबिंदू आहे आणि बिंदू ए हा बाजू बीए चा आणि बाजू सीए चा शिरोबिंदू आहे. शिरोबिंदू म्हणजे हा बिंदू दोन्ही बाजूमध्ये समाविष्ट असतो, अशा बिंदूला म्हणायचं शिरोबिंदू म्हणायचं बेटा. मग या त्रिकोणाला किती शिरोबिंदू असतात? 3 शिरोबिंदू असतात. त्रिकोण शब्दामध्येच अर्थ आहे, त्रि म्हणजे तीन कोन, तीन कोन असलेल्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. याच्यामध्ये तीन कोन आहेत, कोन ए, कोन बी आणि कोन सी, हे तीन कोन आहेत. तीन बाजू आहेत, बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सी, या तीन बाजू झाल्या आणि तीन कोन झाले, कोन ए, कोन बी, कोन सी आणि तीन शिरोबिंदू, शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी, शिरोबिंदू सी.
आणि बाजू सुद्धा तीन आहेत. बाजू AB ही एक बाजू, बाजू BC ही दुसरी बाजू आणि बाजू AC ही तिसरी बाजू. अशा प्रकारे त्रिकोणाला तीन शिरोबिंदू, तीन बाजू व तीन कोन असतात. हे अशा आकृतीला आपण त्रिकोण असं म्हणतो. हे भाग आपण समजून घ्या. त्रिकोणाचे विविध प्रकार आपल्याला अजून असतात. म्हणजे त्रिकोणाचे प्रकार समद्विभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण हा भाग आपल्याला नाही, पण तो आपल्याला पुढील इयत्तेमध्ये शिकायचा आहे. फक्त एवढं लक्षामध्ये ठेवा, आता त्रिकोणाला तीन बाजू असतात, तीन शिरोबिंदू असतात आणि तीन कोन असतात. <clears throat> आता ही आकृती आहे, याला आपण ढोबळमानाने चौकोन म्हणतो. चौकोनामध्ये विविध प्रकार असतात बेटा, परंतु चौकोन म्हणजे काय? जसं त्रिकोण म्हणजे तीन कोन, चौकोन म्हणजे चार कोन, चौ म्हणजे चार, चौकोन म्हणजे चार कोन. मग इथं आहे आपल्याला चौकोन हाय दिसत आहे, हाय दिसत आहे, इथंही चार कोन आहेत बाबा, इथंही चार कोन आहेत. मग या दोन आकृत्यामध्ये फरक काय आहे बरं? तर फरक हा आहे, याला म्हणतात चौरस आणि याला म्हणतात आयत. चौकोनाचे विविध प्रकार आहेत, ते विविध प्रकार आपल्याला पुढील इयत्तामध्ये शिकायचे आहेत, परंतु त्या विविध प्रकारापैकी हा चौरस आणि आयत आपल्याला ह्या स्कॉलरशिपसाठी शिकून घ्यायचा आहे. अतिशय महत्वपूर्ण आहे. चौरस कशाला म्हणतात आणि आयत कशाला म्हणतात हे लक्ष देऊन ऐक बेटा, हे महत्वाचं आहे. चौरस म्हणजे काय? चौरस म्हणजे याच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. चौरसाच्या चारही बाजू 1, 2, 3, 4 या चारही बाजू समान लांबीच्या असतात. या चारही बाजूंची लांबी समान असते. जसं याचं PQ आहे, समजा PQ ची लांबी तर 4 सेंटीमीटर असेल तर QR ची लांबी सुद्धा 4 सेंटीमीटर आहे, RS ची लांबी सुद्धा 4 सेंटीमीटर आहे आणि PS ची लांबी सुद्धा 4 सेंटीमीटर. याला PSA म्हणू शकतो, SP म्हणू शकतो, याला PQ म्हणू शकतो, QP म्हणू शकतो, याला QR म्हणू शकतो, RQ म्हणू शकतो. दोन्ही प्रकारे नाव देऊ शकतो आपण याला. म्हणजे नाव आणि आडनाव घेताना आपण जसं अगोदर नाव आणि नंतर आडनाव घेतो किंवा अगोदर आडनाव घेऊन नंतर नाव घेऊ शकतो, दोन्ही प्रकारे आपण याचं वाचन करू शकतो. तसंच या बाजूचं नाव सुद्धा बाजू PQ किंवा बाजू QP अशा दोन्ही प्रकारे घेता येते. तसंच बाजू SR आणि बाजू RS अशा प्रकारे घेता येते. म्हणजे चौरसाला चार शिरोबिंदू असतात. चौकोनात प्रत्येक चौकोनाला चार शिरोबिंदू असतात. चौकोन म्हणजेच चौरस म्हणजेच हा काय आहे? चौकोनच आहे. आयत म्हणजे सुद्धा चौकोन आहे. मग या चौरसामध्ये चार शिरोबिंदू आहेत. शिरोबिंदू P, Q, R आणि S. चार बाजू आहेत, बाजू PQ, बाजू QR, बाजू RS आणि बाजू SP. चार शिरोबिंदू, चार बाजू आणि चार कोन आहेत. कोन P, कोन Q, कोन R आणि कोन S.
हे चार शिरोबिंदू, चार बाजू आणि चार कोन असलेल्या आकृतीला चौकोन म्हणतात. परंतु चौरसामध्ये काय विशिष्ट असते तर एकच गुणधर्म महत्वाचा लक्षामध्ये ठेवा, चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. हे दाखवण्यासाठी इथं दोन रेषा मारल्या बघा. ह्या दोन रेषा म्हणजे याचा अर्थ ह्या रेष म्हणजे याचं माप जेवढं आहे तेवढंच याचं माप आहे, तेवढंच याचं माप आहे, तेवढंच याचं माप आहे. चारही बाजूचं माप समान आहे, सारखं आहे असं म्हणायचं. आता अजून दुसरा एक गुणधर्म असतो, चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन असतो. आपण कोनाचे प्रकार शिकलेले आहेत. काटकोन म्हणजे याचं माप किती असते? 90 अंश असते. या कोनाचं माप 90 अंश, या कोनाचं माप 90 अंश, या कोनाचं माप 90 अंश, या कोनाचं माप 90 अंश. एकूण किती झाले बेटा? 4 वेळेस 90 90 90 90 म्हणजे किती झालं? 360 अंश. म्हणजे चौरसाच्या चार कोनाच्या मापांची बेरीज 360 अंश असते आणि त्रिकोणाच्या तीन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. हे आपल्याला पुढे शिकायचं आहे, परंतु आपल्याला हे एवढं तुम्हाला माहिती राहावं म्हणून सांगतो या ठिकाणी. आता पुढचा भाग आहे आयत. आयत म्हणजे काय? तर आयतामध्ये चौरसामध्ये जसं सांगितलं तुम्हाला, चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. तर आयताचा आणि चौरसाचा गुणधर्म बाकीचा सारखाच आहे. आयतामध्ये सुद्धा चार शिरोबिंदू आहेत, चार बाजू आहेत, चार कोन आहेत. शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी, शिरोबिंदू सी, शिरोबिंदू डी हे चार शिरोबिंदू झाले. बाजू AB, बाजू BC, बाजू CD आणि बाजू AD हे चार बाजू झाल्या. कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी हे चार कोन झाले. आणि याचा सुद्धा प्रत्येक कोन काटकोन असतो बेटा. काटकोन असतो म्हणजे याच्या प्रत्येक कोनाचं माप सुद्धा किती असते? 90 अंश असते. आयताच्या सुद्धा प्रत्येक कोनाचं माप 90 अंश असते. चौरसाच्या सुद्धा प्रत्येक कोनाचं माप 90 अंश असते. पण त्रिकोणाच्या असते का? नाही, कितीही कमी जास्त माप असू शकते. मग आयत आणि चौरसाच्या प्रत्येक कोनाचं माप 90 अंश असते, हा गुणधर्म लक्षामध्ये ठेवा. आणि दुसरा गुणधर्म आयताचा काय आहे? चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या होत्या, परंतु आयतामध्ये चारही बाजू समान लांबीच्या आहेत का बेटा? नाही आहेत. वरची बाजू आहे थोडीशी लांब आणि खालची बाजू, वरची आणि खालची बाजू लांब आहे. याला म्हणायचं आयताची लांबी आणि याला म्हणायचं आयताची रुंदी. मग आयताची लांबी आणि रुंदी हे वेगळे असतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयताच्या समोरासमोरील बाजू, याला काय म्हणायचं बेटा? समोरासमोरील बाजू. ह्या दोन बाजू कशा आहेत? एकमेकांच्या समोरासमोर आहेत. आणि या दोन बाजू सुद्धा कशा आहेत? एकमेकांच्या समोरासमोर आहेत. म्हणजे बाजू एडी आणि बाजू बीसी या दोन बाजू एकमेकांच्या समोरासमोर आहेत आणि बाजू एबी आणि बाजू सीडी या दोन बाजू एकमेकांच्या समोरासमोर आहेत. म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात असं म्हणायचं. आयताचे विविध उदाहरणं आपल्याला बघायला भेटतात आपल्या भोवताली. आता हा फळा आहे, या फळ्यामध्ये सुद्धा ही बाजू आयताची लांबी आहे आणि ही सुद्धा आयताची लांबी आहे. या दोन बाजू कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. आणि या दोन बाजू सुद्धा कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. अशा आपल्याला आयताचं उदाहरण, आपला हातामधला मोबाईल असतो, आयताचा आपल्या मोबाईलच्या दोन बाजू समोरासमोरला कशा असतात? समान लांबीच्या असतात. म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. हे दाखवण्यासाठी इथं दोन खुणा मारल्यात, इथं सुद्धा दोन खुणा मारल्यात आणि इकडे एक खूण मारली, इकडे एक खूण मारली, म्हणजे ह्या दोन बाजू समान लांबीच्या आहेत आणि ह्या दोन बाजू समान लांबीच्या आहेत. एवढेच भाग आपण समजून घ्या. त्रिकोणाला 3 शिरोबिंदू, 3 कोन, 3 भुजा, 3 बाजू. भुजा म्हणजेच बाजू. चौरसाला 4 शिरोबिंदू, 4 कोन, 4 भुजा आणि चौरसाच्या चारही बाजूंची लांबी समान असते. आणि आयताला सुद्धा 4 शिरोबिंदू, 4 कोन आणि 4 भुजा. आणि आयताचा विशिष्ट गुणधर्म कोणता? तर समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. याला म्हणायचं समोरासमोर. या दोघांचं तोंड कसं आहे एकमेकांच्या समोरासमोर. या दोन बाजू कशा आहेत? या दोन बाजूंना म्हणायचं लगतची बाजू. बाजू एडी आणि बाजू सीडी लगतची बाजू आहे बेटा, परंतु बाजू एबी आणि बाजू सीडी ह्या समोरासमोरील बाजू आहेत. बाजू एडी आणि बाजू बीसी या समोरासमोरील बाजू आहेत. आयतामध्ये मग समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. हे सर्व गुणधर्म आपण लक्षामध्ये ठेवावे व यावरील सराव संच आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. परंतु हा उपघटक 6.3 हा पूर्ण भाग आपण समजून घ्यावा व आपण याचा अभ्यास करावा. धन्यवाद.